गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. शिवसेनेचे आनंद दिघे यांच्या जीवनपटावर आधारित चित्रपट धर्मवीर 2 प्रदर्शित झाला आहे. शिवसेना महिला कार्यकर्त्यांना चित्रपट पाहण्यासाठी शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांनी आज इचलकरंजीत आयोजन केलं होतं. या चित्रपटाचा उद्घाटन समारंभ इचलकरंजी महानगरपालिका आयुक्त सौ व श्री ओमप्रकाश दिवटे यांच्या हस्ते पार पडला. शिवसेनेचे ठाणे जिल्हाप्रमुख आनंद दिघे यांचा धर्मवीर चित्रपट भाग 1 नंतर भाग 2ची उत्सुकता सर्वांनाच होती. त्यात शिवसेना पक्षाचा जिव्हाळ्याचा हा चित्रपट असल्याने शिवसेना कार्यकर्त्यांनी उत्सुकता टीजर पाहून शिगेला पोचली होती. अखेर धर्मवीर 2 प्रदर्शित झाला. शिवसेना महिला आघाडीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना पहिला शो पाहण्याची संधी शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांनी उपलब्ध करून दिली. त्यामुळे महिला सेना, युवती सेना उत्साहात थिएटरमध्ये पोहोचल्या. शिवसेना प्रमुख हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे अमर रहे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा विजय असो अशा घोषणा देऊन चित्रपटगृह दणाणून सोडला. चित्रपटगृह व परिसरामध्ये शिवसेनेचे झेंडे लावण्यात आले होते. प्रारंभी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, स्वर्गीय आनंद दिघे यांच्या प्रतिमेचं पूजन आयुक्त श्री व सौ ओमप्रकाश दिवटे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी सौ इंदुमती माने, सौ रुपालीताई रवींद्र माने, डॉक्टर अमित देशमुख, शुभम गंदुगडे, महिला आघाडी जिल्हाप्रमुख वैशाली डोंगरे, युवती जिल्हाप्रमुख सलोनी शिंत्रे, मोहन मालवणकर, गणेश जाधव, ऋषिकेश गौंड, राजश्री यादव, रुपाली चव्हाण, स्नेहांकिता भंडारे, दत्तात्रय शिंदे, सुशील खैरमोडे, संदीप माने, विनायक सूर्यवंशी, दीपक पाटील, शिवसेना पदाधिकारी, महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.